नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंबाईनची परीक्षा अगदी तोंडावर आलेली आहे. 2 फेब्रुवारी रोजी कंबाईनची पूर्वपरीक्षा होणार आहे आणि त्यासाठी एक महत्त्वाचा विषय म्हणजे अर्थशास्त्र. आता अर्थशास्त्र या विषयाचा तुमचा अभ्यास झालेलाच असेल याची मला गॅरंटी आहे, पण बघा एक फायनल टच या विषयाला असणं गरजेचं आहे आणि तो फायनल टच आपण एक रिव्हिजन बॅचच्या माध्यमातून देणार आहोत. मग आता ही रिव्हिजन बॅच म्हणजे खूप सारे पैसे खर्च करायचे का तुम्हाला? अजिबात नाही. फक्त 99 रुपयाची रिव्हिजन बॅच आहे आणि या 99 रुपयामध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला इथं बोर्डवर दिसणारे जे काही टॉपिक आहे ते आपण इथं घेणार आहोत. म्हणजे आता बोर्डवर जे टॉपिक दिसत आहे तर ते ऑलमोस्ट सगळेच टॉपिक आहे, जसं की राष्ट्रीय उत्पन्न झालं, नियोजन आयोग आणि त्याच्या पंचवार्षिक योजना झालं, निर्देशांक झालं, RBI झालं, पैसा झालं, पैशामध्ये जे काही पैशाचे जे टाइप्स आहे M1, M2, M3, M0, ठीक आहे, बँकिंग झालं, शेती आणि शेतीशी संबंधित इतर काही गोष्टी, त्याचबरोबर भारतीय कर प्रणाली, वित्त आयोग जो लेटेस्ट वित्त आयोग आहे आणि मागचे जे वित्त आयोग आहे त्यांचे अध्यक्ष वगैरे कोण होते, सार्वजनिक वित्त झालं, अर्थसंकल्प, व्यापार आणि उद्योग झालं, गरिबी आणि महत्वाची योजना. तर एवढे सगळे टॉपिक जे ते आपण वन डे रिव्हिजन बॅचमध्ये कव्हर करणार आहोत. समजून घ्या, आपलं एका दिवसामध्ये सगळं शिकून झालं नाही तरी दुसऱ्या दिवशी हे सगळे टॉपिक कंप्लीट केले जाणार आहे. आणि हे व्हिडिओ तुमच्याकडं जवळपास आजपासून 16 दिवस हे सगळे व्हिडिओ लाईव्ह झालेले रेकॉर्डेड फॉर्ममध्ये तुमच्याकडे असणार आहे. म्हणजे तुम्ही याचं सारखं सारखं रिव्हिजन करून सुद्धा अभ्यास करू शकता. आता परीक्षेमध्ये जे आपल्याला 15 प्रश्न विचारले जातील तर 15 पैकी किमान तुमचे 10 क्वेश्चन या बॅचमधून कव्हर होणार आहे. मी सगळ्या क्वेश्चनची गॅरंटी नाही देते तुम्हाला, कारण ही एक रिव्हिजन बॅच आहे आणि रिव्हिजन बॅचमधून आपल्याला कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. मग आपल्याला मी तुम्हाला इकॉनॉमिक्सचे 10 मार्क हक्काचे मार्क मिळवून देणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारची ही बॅच असणार आहे. 10 पेक्षा तर जास्तच मार्क मिळतील, ठीक आहे, आशा आहे की पैकीच्या पैकी मार्क मिळतील, पण कमीत कमी 10 मार्क या बॅचमधून तुम्ही पक्के म्हणून समजून घ्या. बघा मित्रांनो, या बॅचमध्ये जर तुम्हाला प्रवेश मिळवायचा असेल तर कसं ऍडमिशन घ्यायचं, तर सगळ्यात पहिले तुम्हाला आपला अभ्यास मित्र ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय आणि तिथं समोरच तुम्हाला या बॅचचं असं पेज बघायला मिळेल. मग या बॅचवर जसं तुम्ही क्लिक कराल तसं बाय नाव नावाचं एक ऑप्शन येईल. मग त्या बाय नाव मधून तुम्ही बघा 99 रुपयाची बॅच आहे, तुम्ही ती परचेस करू शकता. तिथं थोडेसे इंटरनेट हँडलिंग चार्जेसचे 10 वगैरे रुपये ऍड होऊन जातील आणि ही बॅच जी आहे ती तुम्हाला समजा 110 112 रुपयामध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा तुम्ही काय करू शकता, ऍप्लिकेशन ओपन केल्यानंतर सब्जेक्ट वाईज बॅचेस म्हणून एक ऑप्शन आहे, त्यामधून सुद्धा ही बॅच काय करू शकता, परचेस करू शकता, किंवा स्टोअर नावाचा ऑप्शन आहे तिथून सुद्धा ही बॅच तुम्ही काय करू शकता, परचेस करू शकता. तर बघा आपल्याला एकदम प्रॉपर या बॅचमधून तयारी करायची आहे इकॉनॉमिक्सची. जर तुम्हाला ही बॅच आवडली तर भविष्यात आपण चालू घडामोडी पॉलिटीच्या सुद्धा बॅचेस प्लॅन करतोय, तर त्याला सुद्धा नक्की तुम्ही प्रवेश घ्या. ठीक आहे, तर बघा आता या बॅचचे लिमिटेड ॲडमिशन असणार आहे. जवळपास आम्ही 300 विद्यार्थ्यांसाठी ही बॅच सुरू केलेली आहे. ठीक आहे, तर बघा पहिल्या 300 विद्यार्थ्यांसाठी 99 रुपये फी असणार आहे. नंतर फी वाढणार आहे, पण जास्त काही वाढणार नाही, 149 रुपयेच होणार आहे. तर लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. थांबूया आता आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये.